कालपासून बीडची घटना जी आहे ती चर्चमध्ये आहे शरद पवारांनी त्या ठिकाणी भेट दिली राहुल गांधी परभणीच्या दुर्घटनेचं म्हणजे ज्या पिढी पुढे आहेत तिथे दुपारी केली गेली नव्हती मुख्यमंत्र्यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे गंभीर घटना आहे तिथं पर्यटन करण्यासाठी जाऊ नका नाही एक ही घटना झाल्यानंतर पहिल्यांदा ती घटना ही बाहेर मांडण्यात आली किंवा न्याय मागण्यासाठी सुरुवात कोणी केली तर ती आमचे सहकारी बजरंग आप्पा सोनावणे संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आव्हाड आणि सुरेश दास आणि नमिता या सगळ्यांनी एकत्र मिळून म्हणजे माझ्या जे वाचनात किंवा तुमच्या कारण का पार्लमेंटचं सेशन चालू होतं बजरंग आपांचा स्वतःचा मतदारसंघ आहे या सगळ्यांच्याकडून आम्हाला ह्याची माहिती दिल्लीला मिळत राहिली आणि आधी कोणीच गेलं नव्हतं तिथे बाप्पा आणि स्थानिक सगळे नेते गेले जेव्हा तिथून आदरणीय पवारसाहेबांना सगळी माहिती मिळाली आणि जेव्हा लक्षात आलं की तिथे न्याय मिळत नाही आहे तेव्हा या देशातून पहिले तिथे जाणारे आदरणीय पवारसाहेब आणि पवारसाहेब गेल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षाचे आणि सत्तेत असलेल्या पक्षाचेही अनेक नेते तिथे गेले असं मी तुमच्या सगळ्या चॅनलवरच बघितलं मला असं वाटतं की मी खरं तर बजरंगप्पा सोनावणे सुरेश धस संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आव्हाड नमिता ह्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की एक संवेदनशील विषय आणि तमाम महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या असंख्य मीडियाचे की, की ही घटना तुम्ही आमच्यापर्यंत आणून आम्हाला ती सांगितली प्रचंड अस्वस्थ करणारी भयानक अशी घटना आहे माझी महाराष्ट्र सरकारला विनंती राहील की ह्याच्यात कुठलंही राजकारण आणूया नको पण राजकारण बाजूला ठेवून यामध्ये ही जी क्रूर घटना आहे जी छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणारी आहे अशी या घटनेला न्याय त्या दोन्ही कुटुंबाला मग परभणी असेल आणि बीड असेल त्यांना मिळालाच पाहिजे आज सकाळीच तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी बजरंग अप्पा सोनवणेंची आजची सगळ्याची प्रेस ही पाहिली त्यांनी अनेक सूचना त्याच्यातून केलेल्या आहेत आणि मला असं वाटतं एवढं मोठं ज्यांना मॅन्डेट मिळालेलं आहे अशा महाराष्ट्राच्या सरकारने हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे आणि नुसता घेऊन उपयोग नाही त्या कुट दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे भाषण व्हायरल होते माझ्या वडिलासोबत जसं झालं तसंच त्या आरोपी सोबत व्हावं इतकी हातबलता त्यांच्या कुटुंबियाची झाली सरकारी मंत्री जातात सगळं आश्वासनं देतात कारवाई झिरो दिसते आणि ते कुटुंबीय सुद्धा मागणी करते कारवाई करा का कारवाई होत नाही या सगळं याचं उत्तर तुम्हाला सत्तेतल्या लोकांना विचारायला पाहिजे ना मी विरोधी पक्षातली खासदार आहे तुम्हाला काय वाटतं बजरंग आप्पा बोलले ना तुमच्या सगळ्यात घालतात काही एक मंत्र्यांचं नाव सातत्याने या सगळ्या गोष्टीमध्ये येते ते पाठीमागे घालतात मला असं वाटतं हे हा प्रश्न मला विचारायचा जी तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांना तो विचारला पाहिजे कारण हा विषय अतिशय गंभीर आहे मी पुन्हा सांगते की ह्याच्यात कोणीही राजकारण आणू नये विषय अतिशय गंभीर आहे राजकारण तो होत राहील पण अशा बाबतींमध्ये महाराष्ट्राने सुसंस्कृत पद्धतीने आपण सगळ्यांनीच मिळून त्या कुटुंबांवर होणारा अन्याय हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्या दोन्ही कुटुंबांना बीड असेल परभणी असेल या दोन्ही कुटुंबांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठीच आज बजरंग आपांनी जी सकाळी प्रेस घेतली ही त्याच्यासाठीच होती अंजनी दमनांचं असं म्हणणं आहे की बीड मध्ये बिना परवाना बंदुका जास्त आहे हो अंजली दमान यांची जी, जी प्रेस होती मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल पाहिली ती आणि अर्थातच अशी जर हा डेटा त्यांचा जर सांगत असेल त्याच्यात एक व्हिडिओही होता एक ग्रह तरी होते मी मला माहिती नाही ते कोण आहेत पण ते बंदूक घेऊन होळी उडवत होतो असं तुमच्या चॅनलवरच काल दाखवण्यात आलं आणि जर अंजली ताई हा डेटा जर काढला असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारला या सगळ्याची उत्तरं द्यावी लागतात त्यांनी अजून एक म्हटलंय की छगन भुजबळ <coughs> यांना भाजपला त्यांच्या पक्षामध्ये घ्यायचंय ओबीसी चेहरा म्हणून सध्या छगन भुजबळ सुद्धा अजित पवारांवर नाराज आहेत स्वतः त्यांनी हे सगळं बोलून दाखवलेलं आहे अजूनही ते वेट वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत छगन भुजबळ यांच्यावर अन्याय झालेला आहे असं वाटतं ते मला त्यांच्या पक्षामध्ये एक तर भुजबळ साहेब हे राज्याचे एक वरिष्ठ नेते आहेत ते कुठल्याही पक्षात असले तरी गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाचं त्यांचं योगदान हे महाराष्ट्र कधीच विसरणार नाही आणि स्वतः आदरणीय पवारसाहेबांच्या अनेक संघर्षांमध्ये आज माननीय भुजबळ साहेब हे पवारसाहेबांबरोबर उभे राहिलेले आहेत हे मी आयुष्यभर विसरणार नाही आणि त्यांच्यावर जेव्हा मोठा अन्याय झाला मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा त्यांना अटक झाली मग हॉस्पिटलमध्ये जे दिवस असतील कोर्टातले दिवस असतील त्या काळात त्यांच्या कुटुंबाचे आणि मी त्यांच्या वेदना त्यांनी केलेला संघर्ष हा फार जवळून पाहिलेला आहे अनेक वेळा मीही त्यांच्या कुटुंबावर कोर्टात गेले हॉस्पिटलमध्ये असेल किंवा आर्धर रोड जेललाही मी भुजबळ साहेबांना भेटायला गेले होते त्याच्यामुळे फार संघर्षातून ते कुटुंब आजपर्यंत आलेले आहे आणि नुसतं त्यांच्या लेखी सुना नाही त्यांची नातवंडही फार म्हणजे फार दुःखातून ते कुटुंब गेलेलं आहे आणि मग शिवसेनेत असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे आयुष्यभर आणि मला आठवतं की बेळगावचा जेव्हा जी लढाई होती तेव्हा ज्या पद्धतीने त्यांच्यावरही अन्याय झाला त्यांना अटकही झाली तेव्हा एक लढवय्या नेता म्हणून भुजबळ साहेबांकडे आपण सगळ्यांनीच देशांनी राज्यांनी पाहिलेलं आहे त्यांनी अनेक वेळा अनेक राज्यांमध्ये जाऊनही संघटना उभी केलेली आहे त्यामुळे एक संघटनेतला मोठा नेता म्हणून आम्ही सगळेच भुजबळ साहेबांकडे बघतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना जागा जागाही नेहमी आदरणीय पवारसाहेबांच्या शेजारी असायची वयाने कर्तृत्वाने ते मोठे नेते आमच्यासाठी कालही होते आजही आहेत आणि उद्याही आमंत्रणाचा विषयच नाही माझे भुजबळ साहेबांच्या कुटुंबाबरोबर जरी मध्ये काही राजकीय झाले असतील मतभेद तरी माझे कौटुंबिक संबंध मी भुजबळ कुटुंबाबरोबर मी कधीच वे कौटुंबिक संबंध कुणाच बरोबर तोडत नाही एक तर आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे त्या संघर्षाच्या काळात त्या कुटुंबाचं त्यांच्या लेखी सुनांचं नातवंडांचं दुःख इतकं मी जवळून पाहिलेलं आहे की मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्यांना कितीही साथ दिली तरी त्या अडचणीच्या काळात त्या कुटुंबाने जे भोगलंय ते वेदना देणारच आहे काही भुजबळांचं आणि दादांचं वाद म्हणजे अर्थात त्यांना मंत्रिपद न देणं हे सगळं हे दिसून येतं का त्यांच्यामधलं संघर्ष दादांना त्यांच्याबद्दल विचारलं तर ते दादा बोलणं देखील टाळतात मला याची काही माहिती नाही कारण तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे पण भुजबळ साहेबांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध कालही होते आजही आणि तुम्हाला एक सांगू माझ पोट खूप मोठं आहे आणि सगळ्या गोष्टी पोटातल्या ओठात आणणं ही काही गरज नसते आणि महिलांमध्ये ही वेगळी ताकद असते सगळं सगळं बोलायचं नसतं काही परिणाम अध्यक्ष बदलणार आहेत अशा चर्चा आहेत शरद पवार पक्ष तथ्य नाही बाबा मला काय माहिती नाही आमची आमची आठ आणि नऊ तारखेला जानेवारी मध्ये मिटिंग आहे पण हा अजेंडा मी तरी पाहिलेला नाही पक्षाच्या अजेंड्यावर त्याच्यामुळे आठ आणि नऊ तारखेला जी मिटिंग मुंबईत होईल त्याचा अजेंडा माझ्याकडे तरी अजून ना आलेला नाही तो दोन तीन तारखेपर्यंत येईल पण आम्हाला आठ आणि नऊ तारखेला मुंबईला यायला आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे मिटिंगसाठी अजित पवार एका आमदारांनी दावा केला की मंत्रीपद शिल्लक ठेवलेला आहे ते मंत्रीपद जयंत पाटलांसाठी शिल्लक ठेवलेलं आहे म्हणजे जसा निकाल लागला तसं जयंत पाटलांवरती बरेचसे प्रश्न चिन्ह उपस्थित केले जात आहेत अजित पवार सुद्धा सभागृहामध्ये असं बोलले की मी प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतोय मात्र तुमच्याकडून से येत नाहीये जयंत पाटलांवरती या सगळ्या चर्चेचं ओळखूळ का उभं केलं मला कसं माहिती असेल हा प्रश्न तुम्हाला जयंतरावांना विचारायला लागेल किंवा जे बोलतायत त्यांना जास्त बोलावं लागेल म्हटलं जाते म्हणजे रोहित पवार सुद्धा म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी मुख्यमंत्री एक तर मंत्र्यांची ओळख मी केंद्रात आहे गेले अनेक वर्ष मी दिवसाला पाच ते सहा मंत्र्यांना भेटते ते भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्याचे फोटो मी ट्विटही करते नी मी त्यांना एवढ्यासाठी भेटते की माझ्या लोकसभा मतदारसंघ आणि आपल्या महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी मला लोकांनी इथून निवडून पाठवले त्यामुळे मंत्र्यांकडे मी स्वतःच इतक्या वेळा जाते केंद्रातल्या आणि प्रत्येक फोटो मी ट्विट करते त्याच्यामुळे किती मंत्र्यांना मी किती वेळा भेटले हे मी पारदर्शकपणे माझ्या सोशल मीडियावर टाकत असते त्याच्यामुळे म जे सत्तेमध्ये आहेत त्यांची जबाबदारी असते की मायबाप जनतेची कामं करायची आणि आम्ही विरोधात आहोत आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आमचं जबाबदारी असते सत्तेत असू ते किंवा विरोधात आपल्या मतदारसंघातले प्रश्न फायला सांगितलं देवेंद्रजीने अजून एक दे टीका केली आहे शरद पवारांवर आज जरी ते चार वेळा मुख्यमंत्री राहिले असले तरी शरद पवार त्यांचं राजकारण हे राजकारण आहे म्हणजे फक्त या संदर्भात त्यांचं राजकारण आहे माझं राजकारण कसं नाही राज्याचं कल्याण हवं या दृष्टीने माझं सगळं राजकारण आहे आदरणीय पवार साहेबांच्या वेगळ्या विचाराचे आहे इथला तो हक बनताय ना एका सशक्त लोकशाहीमध्ये इथला तो हकताय पर्यावरण पवारांवरती शरद पवार सक्षम उत्तर द्या संभाजीनगर मध्ये क्रीडा विभागामध्ये जो क्लार्क आहे त्यांनी जवळपास पस्तीस कोटींचा फ्रॉट केल्याची माहिती समोर आलेली आहे याबाबत कारवाई सुद्धा झालेली आहे तत्कालीन क्रीडा मंत्री जे होते संजय बनसोडे यांनी याकडे दुर्लक्ष केलं म्हणून या सगळ्या घटना घडल्या असायचे काय म्हणजे मला माहिती नाही याची जर तसं काय झालं असेल आत्ता जे सरकार आलेलं आहे त्यांना त्यांनाच हा प्रश्न तुम्हाला विचारायला लागेल कारण का त्यांचंच आधी अडीच वर्ष सरकार होतं आणि गेल्या जवळपास दहा वर्षात अनेक असे मंत्री आहेत जे कॉमनच राहिलेले आहेत म्हणजे पक्ष सगळे एक होते तेव्हा वेगळे झाले तेव्हा त्यामुळे दहा वर्षामध्ये मंत्रिपदामध्ये फार मोठे काही बदल असे झालेले महाराष्ट्रात दिसत नाही पुण्या मुंबईची वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रश्न आहे मात्र प्रताप की मला केबल टॅक्सी चालवाव्यात मुंबईमध्ये काय करावं केबल टॅक्सी चालवाव्यात एकीकडे एक एक मेट्रोचे प्रकल्प रखडलेत वाहतूक कोंडी होते हे सक्सेसफुल वाटते तुम्हाला मला नाही माहिती केबल टॅक्सी काय असते त्याच्या केबल वायर हो पण केबल टॅक्सी काय असते मला माहिती नाही मी म्हणजे ती कशी चालते याची मला फारशी काय माहिती नाही मी टेक्निकली एक्सपर्ट नाही मी जसं बोलणार त्याच्या दोन महापालिका पुण्याच्या करण्याबद्दल तुमचं काय मत खासदार म्हणून तुमचा काही भाग मतदारसंघाचा काय सरकारचा प्रस्ताव आहे हे तर समजायला लागेल आधी की जर केलं तर टॅक्सेशनचं काय होणार बजेट काय होणार त्यामुळे कुठलंही भाष्य करायच्या आधी त्यातलं टेक्निकली म्हणजे काय प्रस्ताव आहे हे तर आम्हाला समजायला पाहिजे ना प्रस्ताव तर सरकार कोण यायला पाहिजे आता आठ तारखेला योगायोगाने वन नेशन वन इलेक्शन याची मीटिंग आठ तारखेला आहे आमची पहिली त्या जे पी सीवर मी स्वतः आहे आता त्या मीटिंगला जेव्हा जाऊ तेव्हा प्रस्ताव नक्की कळेल की सरकारच्या मनात काय आहे त्याच्यामुळे ती जी ते जसं इव्हॉल्व्ह होईल तसंच हे बघायला लागेल ना पॉलिसी तर यायला पाहिजे आमच्या पुढे आता आज काल दुर्दैवाने काय होतं मंत्री एखादं स्टेटमेंट करतात पण पुढे आम्हाला त्या पॉलिसीचं काय झालं ही माहितीच डॉक्युमेंटमध्ये मा येत नाही पवारांनी त्यांचा जे अर्ज केलेला अचानक कारण असं नाही मीच त्यांना सांगितलं ते करायला कारण का मला असं वाटत होतं की ज्यांनी बऱ्याच जणांनी केलेलं आहे आणि बारामतीमध्ये माझी इच्छा होती की योगेंद्र पवारांना मी सांगितलं की तुम्ही करू नका आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही बघतोय ज्या ठिकाणी खूप आहे त्यामुळे बारामतीत देट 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 ना तो माझा मी त्याला विनंती केली गडबड अशी नाही की म्हणजे हा पहिलाच अनुभव आहे युगेंद्रचा आणि तो पहिल्यांदाच इलेक्शन वयानेही तो लहान आहे मोठा संघर्ष त्यांनी गेले अनेक महिने केलेला आहे त्यामुळे ती जर त्याच्यात काय तथ्य असेल तर ते सायंटिफिकली आम्ही बऱ्याच ठिकाणी आम्ही करतोय ते त्याच्या मागे फार काही मोठा आहे त्याच्या मागे काही सुरू आहे माहिती नाही आम्हाला काल ओडिसा मधून काही माहिती आलेली आहे बिजू जनता दलची अमर पटनाईक जे आहेत खासदार होते अमर पटनायकांनी मला पत्र लिहिलेलं आहे जे आजच माझ्याकडे पोहोचलेलं आहे त्याच्यात बराच डेटा आणि काही ऑब्जेक्शन ओडिसामध्ये बिजू जनता दल पक्षाने घेतलेले आहेत आणि रोज वारंवार अनेक वेळा म्हणजे सचिन दोडके इथे उपस्थित आहेत त्यांच्याकडेही काही डेटा आलेला आहे तर तो डेटा बायफरकेट करून कदाचित म्हणजे मग काय नक्की आहे कारण का मी दिल्लीत असताना माझी भेट अरविंद केजरीवालांचीही झाली होती अरविंदजींचं असं मत होतं जे त्यांनी मीडियासमोरही केलं की नावाची शिफ्ट झाली म्हणजे त्याच्यामध्ये डिस्पॅरिटी आहे म्हणजे जी वोटर्स लिस्ट आहे म्हणजे लोकसभेला जी आ, वोटर्स लिस्ट होती आणि विधानसभेला जी आहे त्याच्यात खूपसं अडिशन आणि डिलिशन आणि ती लोकही अरविंदजींनी उभी केली होती मीडियाच्या समोर त्यामुळे हे सगळं जे वातावरण आहे हे जरा अस्वस्थ करणार आहे आता तो टेक्नॉलॉजिकल काही इश्यू आहे का वोटर्स लिस्टमध्ये काही आहे हा सगळा प्रश्न चर्चेशिवाय होणार नाही आणि मला असं वाटतं की हे टेक्निकली जोपर्यंत आपल्या हातात काही येत नाही ठोस त्यामुळे आरोप करण्यामध्ये काही म्हणजे मला त्याच्यात हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत कारण मी स्वतः चार वेळा त्याच ईव्हीएमवरनं निवडून आलेले त्यामुळे जर त्याच्यात काही ग्रे एरिया असेल तर तो टेक्निकली आम्हाला आला पाहिजे आणि त्या शोधामध्ये अनेक लोकांचे म्हणजे आता स्वतः सचिन तोडकेंच्या केसमध्येच मी तुम्हाला दाखवू शकते की अनेक वोटर्स लिस्टमध्ये बदल झालेले आहेत अनेक ठिकाणी त्यांना स्वतःला लोक सांगतात की मतदान केलंय मग ते रिफ्लेक्ट का होत नाहीये म्हणजे त्यांचे काही मतदार असे जे ऍफिडेव्हिट करायला तयार आहेत दाखवायला की हो मी मतदान तुम्हाला केलं मग ते रिफ्लेक्ट का होत नाही असे गावण गाव आहेत सोलापूरमध्ये जसं झालं आणि एकच अस्वस्थ करणारी गोष्ट मागच्या आठवड्यात झाली की काँग्रेस पक्षाने हरियाणाची माहिती मागवली होती ती केस काँग्रेस पक्ष जिंकली आणि त्यांना आणखी माहिती मिळावी याच्यासाठी ती जी ऑर्डर मिळाली त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनकडून एक फॉर्म आला आणि त्याच्यातून एक फॉर्म मध्ये असा निर्णय घेतलेला आहे की आता ही डिटेल माहिती मिळणार नाही असं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे त्यामुळे त्या सगळ्याचा आम्ही अभ्यासही करतोय यांच्याकडे काही लोक रविवारी अठ्ठावीस तारखेला <laughs> अठ्ठावीस का एकोणतीस ला काही नवीन लोक त्यांना भेटायला येणार आहेत हे त्याचा शोध घेत आहेत बघूया काय होत स्टेटच्या एक्साइज डिपार्टमेंट टू लायची पॉलिसी रिवाईज करायचं ठरवलंय गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रामध्ये एफील टू लायसन्स दिले जात नव्हते आता ते दिले जातील सकाळी संजय राऊत त्याच्यावर टीका करताना असं म्हटलेले होते की हे सरकार लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी लाडक्या भावांना दारुड बनवायला निघाले ती पॉलिसी आज मीही ऐकलं की त्या पॉलिसीमध्ये नक्की काय ते करणार आहेत त्या पॉलिसीचे डॉक्युमेंट्स मी मागवलेले आहेत की काय पद्धतीने ते होणार आहे त्यामुळे त्याची माहिती मी स्वतः मागितली मी उद्या तुमच्याशी बोलेन माझ्याकडे ते हातात पॉलिसी आहे सुशासन दिवस आहे त्यामुळं चंद्रकांत दादा मेट्रो पाहणी केलेली त्याच्यावर मी पुणे प्रश्न सुटतील असं वाटतं बघा आता एक खूप मोठ्या मेजॉरिटीनी ते आलेले आहेत निवडून आम्हाला मान्यच केलं पाहिजे की ज्याला इंग्रजीमध्ये ब्रूट मेजॉरिटी म्हणतात अशी त्यांना ब्रूट मेजॉरिटी मिळालेली आहे त्याच्यामुळे काही महिने राहू दे पण एकच एक एवढी ब्रूट मेजॉरिटी असताना मला अपेक्षित होतं की आत्तापर्यंत ते सगळे कामाला लागले असते पण ऑबियसली शफल डिपार्टमेंट्स पालकमंत्री पद याच्यात खूप वेळ म्हणजे गंमत मला वाटली की तुमच्याच कुठल्या तरी एका चॅनलवर मी पाहिलं घरांवरची एक मोठी न्यूज चालली होती मला खरंच कधी आठवत आहे की जेव्हा <laughs> आम्ही सत्तेत असताना अशा काही चर्चा आमच्या तरी कधी कानावर आलेल्या नाही त्याच्यामुळे कदाचित सरकार या सगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त असेल जीएसटी काउन्सिलची जी मिटिंग झाली की त्याला आता अकरा टक्के आहे आम्ही सगळ्यांना नाही आता नो कॅरेमल पॉपकॉर्न पण हे दुर्दैव <laughs> आहे की जीएसटी काउन्सिलमध्ये मध्ये खूप मोठे आणि गंभीर विषयावर जीएसटी वर आम्हाला अपेक्षा होत्या हे दुर्दैव आहे की जीएसटी काउन्सिल ही फायनान्स मिनिस्टर रिझर्व्ह बँक नंतर एक सगळ्यात मोठी बॉडी आणि महत्त्वाची बॉडी म्हणजे जीएसटी काउन्सिल आहे आणि त्या जीएसटी काउन्सिलच्याबद्दल ज्या पद्धतीने गेले दोन तीन दिवस जे जीए मीम्स येत आहेत हे खरंच अस्वस्थ करणार आहेत कारण आम्ही आमचे पॉलिसी मेकिंग फार गांभीर्याने घेतो आणि त्याच्या जीएसटी काउन्सिलच्या प्रेसमध्ये जर कॅरेमलाइज पॉपकॉर्न अँड सॉल्टेड पॉपकॉर्न अँड पॅक्ड अँड अनपॅक्ड येणार असेल इट्स नॉट फनी हे पुणे वावा असं वाटतं तुम्हाला पॉवरफुल म्हणजे दोन्ही दादा आता कामांमध्ये मात्र माझ्या एफिशियन्सीचा प्रश्न आहे आता देवेंद्र फडणवीस स्टार होते तो पालकमंत्री या मतदार संघातली माझी माझ्या मतदार संघाची काम केंद्र सरकारमध्ये होतात आणि राज्य सरकार ते गरज नाही गरज नाही असं नाही काय ज्या सिस्टम सिस्टम हॅव टू वर्क ना कोणी तिथे बसलं तरी सिस्टम जर चालू असले की पैसे देत नाही आता बघूया काय होतं आता नवीन राज्य आलंय बघूया काय करायला पाटील हे पुणे जिल्ह्यात सगळ्यात मोठे नेटणी आले म्हणजे ते दावा करू शकतात या जागेवर ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्यांना सगळ्यांना विचारलं मी कशी उत्तर आहे या सगळ्या तुम्ही मला दिल्लीची पॉलिसी विचारा अरे मला कोण विचारते माझा चॉईस पालकमंत्री असताना मला चॉईसचा विषय नाहीये माझा प्रश्न असा आहे की माझ्यासाठी आता सगळ्यात मोठा विषय देशाची इकॉनॉमी या इकॉनॉमी मध्ये एवढा मोठा टिप्स झालेला आहे तर पुढच्या इकॉनॉमी अनएम्प्लॉयमेंट प्राईस राईजसाठी सरकार काय करणार एफडीआय लगेच झालेले आहे त्याच्यासाठी काय करणार डॉलर एटी फोर पॉईंट थ्री फाईव्ह झालेला आहे याचं काय होणार एवढे मोठे गंभीर विषय आहेत राज्य आणि